कलियुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने नवनारायण यांना द्वारकेस बोलावून आणण्याकरिता आपल्या सेवकास पाठविले. त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता. जवळ उद्धवही होता. इतक्यात कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्धी, पिप्लायन, अविर्होत्र, ऐरहोत्र, चंस, द्रुमिल, ध्रुवमीन आणि करभंज असे नऊ नारायण तेथे येऊन दाखल झाले. त्यास पाहताच श्रीहरीने सिंहासनाखाली येऊन मोठ्या गौरवाने त्यांस आलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसविले. नंतर त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली. तो मोठा समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्हास बोलावून आणिले असे नवनारायणांनी श्रीहरीस विचारिले. तेव्हा त्यांनी त्यास सुचविले की आपणा सर्वांना कलियुगात अवतार घ्याव्याचे आहे. जसे राजहंस एका जुटीने समुद्राच्या उदकात जातात त्याप्रमाणे आपण सर्व एकदा अवतार घेऊन मृत्युलोकात प्रगट होऊ. श्रीहरीचे असे भाषण ऐकून ते म्हणाले, जनार्दना, आपण आम्हांस अवतार घ्याव्यास सांगता, पण अवतार घ्याव्याचा तो कोणत्या नावाने हे कळवावे. त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करीत जावा. तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हासच अवतार घ्याव्यास सांगता, असे मनात आणू नका. तुमच्याबरोबर दुसरी बहुत मंडळी मृत्युलोकी अवतार घेणार आहे. प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुळसीदास होऊन येईल. शुकमुनी हा कबीर, व्यासमुनी तो जयदेव व माझा अति आवडता जो उद्धव तो नामदेव होईल. जांबुवंत हा नरहरी या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल. माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल. मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे. कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल. ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल. आदिमाया ही मुक्ताबाई होईल. हनुमंत हा रामदास होईल. मजशी रम्माण होणारी जी कुब्जा ती जनी दासी या नावाने उघडकीस येईल. मग आपणाकडून होईल तितके आपण कलीमध्ये भक्ती महात्म्य वाढवू. कोणी व कुठे अवतार घ्यावा याची द्वारकाधीश यांनी माहिती दिली. मच्छिंद्रनाथ पराशर ऋषीचा पुत्र जो व्यास मुनी त्याने भविष्य पुराणात हे पूर्वीच वर्णन करून ठेविले आहे. पूर्वी ब्रह्मदेवाचा वीर्यापासून अठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले. त्याप्रसंगी वीर्याचा काही भाग ठिकठिकाणी पडला आहे, पैकी थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला. त्या तीन भागापैकी दोन भाग द्रोणात पडले व एक भाग यमुनेतील पाण्यात पडला.
ते वीर्य लागलेच एका मच्छीने गिळले. तिच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रगट व्हावे. जालिंदरनाथ शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नी काढून जाळून टाकिलेला जो काम तो अग्नीने प्राशन केला आहे, यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जठरी जन्म घेऊन जालंधर नावाने प्रसिद्ध व्हावे. ते अशा रीतीने की कुरुवंशात जन्मेजय राजाने नागसत्र केले आहे, त्याच्याच वंशात बृहद्रवा राजा हवन करील तेव्हा द्विमूर्धन अग्नी गर्भ सांडील. त्या प्रसंगी जालंधराने त्या यज्ञकुंडात प्रगट व्हावे. रेवणनाथ अठ्याऐंशी हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातीरी सुद्धा पडला आहे. ते ते चमसनारायण याने रेवसिद्ध या नावाने प्रगट व्हावे. वटसिद्धनागनाथ त्याच वीर्यापैकी थोडासा अंश एका सर्पिणीलाही मिळाला होता, तो तिने प्राशन केला. मग जन्मेजय राजाच्या सर्पस्त्रात ब्राह्मणांनी साया सर्पांची आहुती दिली. त्या समयी हिच्या उदरात ब्रह्मबीज आहे असे जाणल्यावरून त्या सर्पिणीला आस्तिक ऋषीने वडाच्या झाडाखाली लपवून ठेविले. पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच टाकून निघून गेली. ते अंडे अजून तेथे होते तसे आहे. त्यात आविर्होत्र नारायणाने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ याने सूर्यरेत प्राप्तिस्तव मंत्र म्हणून दिलेले भस्म उकिरड्यावर पडेल, त्यात सूर्य आपले वीर्य सांडील, ते उकिरडामय असेल, त्यात हरिनारायण याने गोरक्ष या नावाने प्रगट व्हावे. चरपटीनाथ दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वती हिला लग्न समारंभसमयी पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले, त्यासमयी त्यास परम लज्जा उत्पन्न झाली. मग ते वीर्य रगडून चौफेर केले, त्यावेळी ते एके बाजूस साठ हजार ठिकाणी झाले, त्याचे साठ हजार वालखिल्य ऋषी झाले. दुसऱ्या अंगाचे केराबरोबर भागीरथी नदीमध्ये पडले, ते कुश बेटात गेले, ते अद्यापि तेथे तसेच आहे. यास्तव पिप्पलायन नारायणाने तेथे प्रगट होऊन चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध व्हावे. भरतरीनाथ भरतरी या नावाने भिक्षापात्र कैलिक ऋषीने अंगणात ठेविले होते, त्यात सूर्याचे वीर्य अकस्मात पडले, ते त्याने भर्तृहरी तसेच जपून ठेविले आहे. त्यात धीवमीन नारायणाने संचार करून भरतरी या नावाने अवतीर्ण व्हावे. कानिफनाथ हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीचे उद्देशाने ब्रह्मदेवाची वीर्य गळाले, त्यातले थोडेसे जमिनीवर पडले. त्यावरून वाघ चालल्यामुळे त्याच्या पायात राहिले व थोडेसे हत्तीच्या कानात पडले. त्यात प्रबुद्धाने संचार करून कानिफा या नावाने प्रगट व्हावे. गहिनीनाथ गोरक्षाने चिखलाचा पुतळा केला, त्यात करभंजनाने संचार करावा. अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्याव्याचे ह्याही नवनारायणांना खुलासेवार समजूत करून दिली.
मग ते आज्ञा घेऊन तेथून निघाले व मंदराचलावर गेले. तेथे शुक्राचार्यांच्या समाधीजवळ समाधिस्थ होऊन राहिले. पुढे हे नऊ व शुक्राचार्य असे दहा जण पृथ्वीवर कलियुगात जन्म घेऊन अवतार कार्य करू लागले.